हार्नेस बांधूनच काम करायचं. बांधकाम क्षेत्रात अपघाताचं प्रमाण खूप मोठं आहे मित्रांनो. आता दुसरी खिडकी मला आली आहे, ती मी आता इकडून या बाजूने खाली सोडली आणि भावाने पुन्हा तारेची कासरा काढला आणि कासरा मी पुन्हा वर ओढून घेतला. तर कशात मित्रांनो, व्यवस्थित ना? Digrajच्या krushnakathचा हा पुढला भाग. सर्वांना माहिती आहे की दिवाळी होऊन गेली आहे आणि दिवाळीत कोणीही कसल्याही नोकरीला असू दे, प्रायव्हेट असू दे किंवा गव्हर्नमेंट असू दे, प्रत्येकाला किमान 5 दिवस सुट्टी दिवाळीची नक्की असते. मला देखील होती आणि या सुट्टीत आपला मुंबईचा मित्र मयुरेश देखील येऊन गेला. तर या सुट्टीत जी काय आपण मजा मस्ती केली आहे ती या 4 भागात पहा आणि या सुरुवातच्या भागात पहा की दिवाळी सुट्टी लागल्या लागल्या मला माझ्या भावाचा फोन आला की तो ॲल्युमिनियम खिडक्यांचं, ही खिडकी जी आहे या ॲल्युमिनियम खिडक्याचं काम करतोय आणि अतिशय उंचावली खिडकी त्याला बसवायला येत नव्हती. त्या ठिकाणी 2 माणसाची गरज होती. मग मी कामावरून जात असताना त्याचा मला फोन आला की ये बसवायला आणि तिथे कशा पद्धतीने आम्ही खिडकी बसवली हे या भागात पहा. आणि याच्यानंतर दिवाळीमध्ये घडलेले आणि नदीवर घडलेले हे असे संमिश्र भाग येत जाणार आहेत. Digrajचा krushnakath पाहत चला, पोहत चला, नेहमी सुरक्षित राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या जनरल भागात बऱ्याच गोष्टी असतात. तर हे रोपं वगैरे काही नाहीत. तर सांगलीमध्ये एक घर आहे, त्या घराच्या वर इतकी झाडं उगवले जशी शेतामध्ये देखील उगवत नाहीत. आणि कसे उगवले असतील, पत्रा तर खालचा किती मजबूत आहे बघा की त्या सर्व झाडांना तग धरून आहे. आणि ह्या जर तुम्हाला रोड वाटत असेल तर तुमचा चुकीचं समजूत आहे. कर्नाटकामध्ये पाणी ट्रान्सफर करण्यासाठी अशा पाईपलाईन्स वरून गेलेल्या असतात आणि याच्यातून पाणी ट्रान्सफर केलं जात आहे. आणि हे जे आहे हे सर्वांना माहिती आहे, गौरीचं फुल आहे. आणि गणपतीच्या बरोबर जरा आधी कुठे बिया पडलेल्या असतात काय माहित नाही वर्षभर, पण ते ऑटोमॅटिक उगवून येते. चला आता मेन भाग चालू करू.
चला तर मित्रांनो, आता दिवाळी सुट्टी लागली, आता थोडे दिवस रिलॅक्स. आपल्या Digrajच्या krushnakathचे ब्लॉग येतील. अरे चिंचा का लागलेत? चिंचा मित्रांनो जबरदस्त आहेत आणि कमी उंचीवर आहेत. पण दिवाळीत आपण काय गोड खातोय ना, मग पहिला काय करू, गोड खाऊन कंटाळा आला की मग ह्या चिंचाकडे येऊ. आणि तोपर्यंत ह्या चिंचा आता कच्च्या आहेत, थोड्या जाबू होतील, काय म्हणतात गाबुळ्या होतील का जाबुळ्या होतील, म्हणजे थोड्याशा पूर्ण चिंच पिकली होत नाही आणि पूर्ण कच्ची नसते, त्या मधला जो भाग असतो बघा, तसं हे दिवाळी संपूपर्यंत होईल, त्यावेळेस खायला येऊया.
तर मित्रांनो, सुट्टीचा पहिला दिवस आणि कामावर येताना मला माझ्या भावाचा फोन आला की ह्या ज्या खिडक्या आहेत या बसवताना खूप उंचावर आणि रिस्की काम आहे, त्यामुळे तुझ्या मदतीची गरज आहे. आणि हे रिस्की काम आम्ही कसं पार पाडलं, रिस्की आम्ही काम कसं केलेलं आहे हे तुम्ही या भागात पहा. याच्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटीचे भाग येतच जाणार आहेत. चला, तिसऱ्या मजल्यावर म्हणजे 40 फुटावर काम होतं आणि धरायला काही सपोर्ट नव्हता. या ठिकाणी ही जी दिसते मोकळी जागा, या ठिकाणी खिडकी बसवायची आहे. आणि तसेच दुसऱ्या प्रकार देखील. आता इथे मालकाने डोक्याला हात लावलाय. अहो मालक, तुम्ही कशाला लावलाय, आम्ही लावायला पाहिजे, एवढ्या उंच कशी बसवायची. आणि ही भावाने मला खिडकी दिली. त्यानंतर ही खिडकी मी कासऱ्याला बांधून अशी लटकत सोडली आणि त्याने आतून हात घालून तिथे पकडले आणि तो आता फिटिंग करणार आतून मी खिडकी अंतराळी सोडलेली आहे. हे पहा, त्यानं पकडलं, गाठ सोडली आणि कासरा परत रिटर्न केला.
वडू काय?
खिडकी ही पूर्ण चौकोनी असताना त्याला कासरा बांधला कसा गेला, तर तार होती, तार बांधकाम सेंटरिंगची तार दोन्ही बाजूला बांधली होती आणि आमचा भाऊ आता फिटिंग केल्यानंतर हे थोडंसं आत ढकलून घेत आहे.
हा स्क्रू मार खाली.
इतक्या अडचणीत त्याला म्हटलं कशाला लेवल बघत आहे, जाऊन दे, पण त्याचं काम परफेक्शन असते थोडंसं. राहून राहून ढगाकडे बघू वाटालतं, कारण की इतका पाऊस यावर्षी झाला ना की बासच, पाक नोव्हेंबर आला तरी पाऊस काय संपना.
दिवाळीला 2 दिवस राहिलेत आणि काय पावसानं वैताग आणला राव. टेरेसवर पाणी साठले बघा.
वाकून पाहिलं तर दुसरी खिडकी या बाजूला होती.
तशीच एक खिडकी ह्या साईडला पण आहे.
आणि या ठिकाणी एक कामगार अतिशय रिस्कमध्ये काम करालता, तर त्याला म्हटलं थोडंसं सांगू.
काय बांधत मिळत नाही का पडायला नको म्हणून? काय तर बांधायला लागते ना दोरी बिरी, सेफ्टी हार्नेस वगैरे हाईट असले. हे पण उंच आहे हे पण चौथ्या पाचव्या मजल्याला. हा हे किती पहिला मजला आहे वाटतं. तरी पडलं तर हातपाय मोडायला शकत लय असते. हा रिस्की आहे. 3 मीटरच्या वर बांधा लागते. म्हणजे नियमानुसार 3 मीटरच्या वर असले की शक्यतो बांधायची, पण ते काय नियम कोण पाळत नाही आपल्याला थोडा. आणि कुठे लेवल करायला लागलायस? मालकाला लेवल मालका डोक्यात हातोडा घाल. का माळ एवढ्या अडचणीत आणि लेवल कसली पाहिजे म्हणतोय
तो कामगार म्हणतोय पाचवा मजल्या असल्यावर सेफ्टी हार्नेस बांधावी.
मालका.
अरे 2 मजल्यावर पडला तर जीव जाऊ शकतोय, त्यामुळे कशाला रिस्क घ्यायची, सरळ हार्नेस बांधूनच काम करायचं.
हा 2 मिनिटं बांधून खाली करतो बघ.
बांधकाम क्षेत्रात अपघाताचं प्रमाण खूप मोठं आहे मित्रांनो.
दुसरी खिडकी आहे बघ.
आता दुसरी खिडकी मला आली आहे, ती मी आता इकडून या बाजूने खाली सोडली आणि भावाने पुन्हा तारेची कासरा काढला आणि कासरा मी पुन्हा वर ओढून घेतला.
नको नको, चा नको, चा नको.
दुसरी खिडकी बसवल्यावर मग म्हटलं आता काम झालं आणि कासरा ओढून घेतला आणि भाऊ आमचा इथं उभारलाय.
खिडकीवाला, खिडकीवाला, Digrajcha krushnakathचा खिडकीवाला. <laughs> ही खिडकी बसवली, ही खिडकी बसवली. आता
बाहेर बाहेर भात दिसते. मालक बोला की. होय, ते अजून बसवायचं मालक.
अजून बसवायचे,
आता हे सांगतोय मला लेवल ना.
अजून बसवायचे.
खिडकीची लेवल पाहायची म्हणजे तर त्या समोर जायला पाहिजे आणि तिसऱ्या मजल्यावरून समोर काय आमच्याकडे काय स्पायडरमॅन आहे आम्ही वर जायला. पण मी समोर वाकून बिल्डिंगच्या पाक एका कोपऱ्यावर उभारलो आणि या ठिकाणी समोरून वाकून लेवल बघत आहे. किती कोपऱ्यावर पाय आहे माझा बघा. सगळ्यात महत्त्वाचं मी तारा पहिला पाहिल्या कुठे कटिंग वगैरे आहे का, कारण याच्यातनं करंट उतरला की डायरेक्ट खाली पडण्याची खूप शक्यता आहे. बांधकाममध्ये सगळ्यात जास्त इलेक्ट्रिकलचेच अपघात होतात हे मला माहिती आहे, त्यामुळे मी अतिशय सावधपणे इथं पाय कोपऱ्यात ठेवून उभारलोय.
डायरेक्ट खाली पडले. म्हणजे माग काय केलं? टेहणी बुरुज केला काय इथं? लोखंडाचा टेहणी बुरुज केला काय घरावर? मागं लोखंडात काय केले?
पाण्याटाकीचं वर असे प्रेशर येते ना खाली.
पाण्याटाकी उंचाव केली असणार पैसे.
नेमकं हे काम आमच्या सासूरवाडीत चालू होतं, त्यामुळे समोर एक काकू दिसल्या.
पुढली काकूला ओळखीची वाटायला. ही नवीन घर बांधायला नाही, पुढली काकू ओळखीची वाटायला लागल्या. होय, ही आपल्या स्वतःच्या घरा पुढले काकू होय की. हा गेल्या पट्टी दिसत्या. काय घर इकडे बांधलं काय? घर इकडे बांधलं काय? मी भाऊ आमच्या खिडक्या करते ना, त्यांनी धराय बोलावला ये म्हणा येताना. नाही मी बघायला, तुम्ही घर बिर दाखवायला बघितलं याला म्हणून मी कामावर चाललो. माझ्या भावाचा फोन आलो मला. हा हे बाहेरनं बसवा येत नाही धराय ना, ते वरनं सोडून बसवायचं. मग ते आणि परत निम्म्यावर गेलतो आणि परत आलो परत. आता आणि आवरून जायचं. झाले सगळं बसवले, फक्त ते वरलं तेवढं थांबलो होतं, आंतळे असल्यामुळे बसवा येत नाही ना. आता झाले, आता मी पण आता आवरले चालू आहे आता. हे पण झालं का? चालू बघ. शेजाऱ्यांच्या पट्टण असतं नाही तर खिडकी तयार करणं अवघड होतं बरं का. हे तू पाय ठेवलाच नाही, हे नसलं तर कसं उभं राहायचं सांग यावर?
नाही, एखादं असं येते असं असं करून नाही.
हे वर पडशील पण पाय खाली टेकायला तर काहीच नसलं काय करणार? हे उगाच बीम काढला पण तरी बरं आहे पाय ठेवायला.
होय, काय करता येत?
काहीच करता नाही शाण्या. किती अवघड आहे बघ की.
अवघड काम आहे.
ही एक खिडकी, ही एक खिडकी बसवली आहे. आणि हम जा रहे हैं ब्लॉगिंग को, और एक लड़का हमें चुपके से देख रहा है. ये देखो, ये देखो, लड़का हमें चुपके से देख रहा है. <laughs> हंसला हंसला है.
अँगल आहे, अँगल ते शिडीचा अँगल आहे.
शिडीचा अँगल लागून पॅन्ट फाटली आहे. रिस्की पण आहे, त्यापेक्षा मी थांबतो 2 मिनिटात सगळं आवरू आणि जाऊ.
5-6 महिन्यातून असं एखादं काम येते जे हेवी रिस्की असते. इथून खाली पडल्यानंतर साधारण 10 फुटावर पूर्णपणे अशा पायऱ्या आहेत, तर खूप गंभीर इजा होण्याची शक्यता आहे. पण माझं काम आवरलं आणि त्याला मदत करून झाली आणि मी चाललो आता घराकडे. जाताना या रोडवर मला अतिशय छान असे फार्म हाऊस दिसलेले आहेत.
हम भी तुमसे बेकरार करते हैं, ओ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं.
हा जो फार्म हाऊस आहे हा जाताना फक्त लक्षच वेधून घेतोय, पण याच्यानंतर हा उसामधला जो फार्म हाऊस आहे एकदम छोटासा दिसतोय, हा अतिशय आकर्षक आहे, पण पूर्णपणे झाडांनी वेढलेला आहे. आणि या ठिकाणी आता हे बोर्ड आहे, याच्यामध्ये डिग्रजचा कृष्णाकाठ म्हणजे आपलं डिग्रज गाव फक्त 3 किलोमीटर आहे. आल्यानंतर आपला नदीवरला दत्ता दिसला इथे बसलेला आणि त्याला पाहतानाच मी कॅमेरा या साईडला वळवला शाळेकडे. तर या ठिकाणी एक मॅडम उभी होत्या. आता मॅडम दिसतील बघा. तर मॅडम थोड्याशा ऑकवर्ड झाल्या.
का अपलोड झाल्या, त्यांना वाटतं मी त्यांचाच फोटो काढालोय. तसं नाही आहे मॅडम, मी या कॉपींचा फोटो काढलोय जे मुलांनी दिवाळी सुट्टी लागणार म्हणून शेवटचा पेपर दिवशी उधळून लावले आहेत. आता उद्या नदीच्या कृष्णा किनारचे भाग येणार आहेत. सर्वच भाग तुमच्या मित्रांशी शेअर करत चला.
2-3 दिवस बहुतेक आबू मी आलेलाच नाही, सगळा पडलाय, स्वच्छ केलं नाही.
बहुतेक आबू मिया 2-3 दिवस झाला आलेले नाही आहेत, त्यामुळे असा पाला पडलाय. आबू मिया हे पाला दररोज स्वच्छ करतात. आता उद्या येणारे कंटिन्यू वेगवेगळ्या व्हरायटीचे भाग मी पाठवतोय.
ते काय किल्ल्यासाठी,
आणि हा माणूस बहुतेक किल्ल्यासाठी माती घेऊन चाललेत.
किल्ल्याला माती आहे. बरोबर, जाऊ जाऊ.
आणि या ठिकाणी डिग्रजच्या कृष्णा किनारी आता फ्लेमिंगो पक्ष्यांचे आगमन झाले. का झाले? का तर पाणी कमी झाले आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे बगळे मासे खाण्यासाठी येत आहेत. जाताना शेवटी मी या आजांना कधी त्यांचा पाय दुखाला तर त्यांना सायकलवर बसवून घराकडे सोडतोय. आता उद्या येणारा भाग पहा. धन्यवाद. पुढील भागात एका ठिकाणी शूटिंग चालू होतं. ही झलक एकदम तात्पुरती आहे मित्रांनो, हे सोडून बरेच घटना या भागात असतात, तर पहा.